सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी बाराशे शेहेचाळीस ते बाराशे एकोणसाठ. मग म्हणे गा सुभटा तो क्रमयोगिया निष्ठा मी होनी होय पैठा माझिया रूपी. स्वकर्माच्या चोखोळी मज पूजा करुनी भली तेणे प्रसादया कळी ज्ञाननिष्ठे ते. ते ज्ञाननिष्ठा जेथा तवसे तेथ भक्ती माझी उल्हासे या भजन समरसे सुखिया होय. आणि विश्वप्रकाशित या आत्मया मजा पुलिया अनुसरे जो करुनिया सर्वत्र आहे. सांडुनी आपुला डळ लवण आश्रयी जळ का हिंडोनी राहे निश्चळ वायुयोमी. तैसा बुद्धी वाचा कार्ये तो माते आश्रवुनी ठाये तो निषिद्धेही उपाये कर्मे करू. परिगंगेच्या संबंधी विधी आणि महानदी एकेती माझी बोधी शुभाशुभास. का बावले आणि धुरे हा निवाडू तवची सरे जवन घेपती वैश्वानरे कवळुनी दोन्ही. ना पांचिके आणि सोळे हे सोनया तवची आले जव परिस्वंग मेळे कवटीन. तैसे शुभाशुभैसे हे तवची वर्या भासे जव एकूण प्रकाशे सर्वत्र बी. अगा रात्री आणि दियो हा तवची द्वैत भावो जव रिगिजे गावो गभस्तीचा. पणोनी माझिया भेटी तयाची सर्व कर्मे किरीटी जावनी बैसे तो पाठी सायुज्याच्या देशे काळे स्वभावे वेचू जया न संभवे ते पद माझे पावे अविनाश तो. किंबहुना पंडुसुता मज आत्मयाची प्रसन्नता लाहे देणे नवपविजता लाभू कवणू असे. श्रीराम श्रीराम.